Welcome to my channel kids for learning fun. Start. कधी खोडी कधी मस्ती, पण शान होणं आहे खूपच जरुरी. अंक बोलतील आता खास, त्याच्या संगतीत शिकूया सुंदर अभ्यास. 1 ते 10 अंकांची ओळख, प्रत्येक अंकासोबत एक चांगली सवय. 1 2 1 2, चला मुलांनो शिकूया चांगल्या सवयीचं गाणं म्हणत. 1, एक वेळा जेवण नीट करा. एक, एक वेळा जेवण नीट करा. आईचं ऐका, हट्ट मात्र करू नका, हट्ट मात्र करू नका. 2, दोन्ही हात स्वच्छ धुवा, दोन्ही हात स्वच्छ धुवा. जेवणापूर्वी साबण विसरू नका, साबण विसरू नका. 3, 3 काय सांगतोय? 3, 3 वेळा हसत राहा, चांगल्या मित्रांसोबत खेळत राहा, चांगल्या मित्रांसोबत खेळत राहा. 4, 4, 4 पावलं चालायला जा. टीव्ही आणि मोबाईल थोडा बाजूला ठेवा, टीव्ही आणि मोबाईल थोडा बाजूला ठेवा. 5, 5 मिनिट रोज पुस्तक वाचा, 5 मिनिट रोज पुस्तक वाचा. थोडा वेळ थोडा वाचन, थोडा वेळ थोडं वाचन, दोन्ही समजून करा, दोन्ही समजून करा. 6, 6 वेळा thank you म्हणा, 6 वेळा thank you म्हणा. शिस्त पाळा, प्रेमाने बोला, शिस्त पाळा, प्रेमाने बोला. 7, 7 काय सांगतोय? 7 वस्तू जागेवर, 7 वस्तू ठेवा जागेवर. स्वतःची खोली स्वच्छ आणि सुंदर, स्वतःची खोली स्वच्छ आणि सुंदर. वा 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 वा. 8, 8, 8 तास झोप ही गरजेची, 8 तास झोप ही गरजेची. रोज वेळेवर झोपा, वेळेवर उठा, रोज वेळेवर झोपा, वेळेवर उठा. गरज नको अलारामची, गरज नको अलारामची. 9, 9दा सॉरी म्हणायला शिका, 9दा सॉरी म्हणायला शिका. चुकलं तर कबूल करा, चुकलं तर कबूल करा. मनापासून माफ करा, मनापासून माफ करा. 10, 10, 10 चांगल्या सवयी अंगीकारूया, 10 चांगल्या सवयी अंगीकारूया. चला शिकूया, चांगलं बनूया आणि आजचं उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवूया, उज्ज्वल भविष्य घडवूया. वा वा वा.
आवडले ना तुम्हाला? खूप छान अंक आपण शिकलो. तर चला माझ्यासोबत पुन्हा एकदा आपण अंक म्हणूयात. चला म्हणा माझ्यासोबत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. अंक झाले पाठ, अंक झाले पाठ. हसत खेळत शिकूया सारे, हसत खेळत शिकूया सारे. आई बाबांचे स्वप्न पूर्ण करूया खरे खरे, पूर्ण करूया खरे खरे. आता म्हणूया एका स्वरात, आता म्हणूया एका स्वरात, मी आहे सर्व गुण संपन्न मूल, मी आहे सर्व गुण संपन्न मूल. हो, खरंच आहात ना? यस, नक्कीच. मला अगदी विश्वास आहे तुमच्यावर. मनापासून खात्रीने सांगतो, कारण माझ्याकडे आहेत सगळे गुण, कारण माझ्याकडे आहेत सगळे गुण. शिकूया रोज, वाढूया रोज, शिकूया रोज, वाढूया रोज. वाव! मग मुलांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? चला मग पटकन शिवाय चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करताना बेल आयकॉनलाही हिट करा आणि असेच मजेदार व्हिडिओ पाहत राहूया आपण. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट संडेला. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला संडेला मिळेल. अशाच मजेदार व्हिडिओसाठी पाहायला विसरू नका Shri Shivay Magic. तोपर्यंत बाय.